नुसतं ते हा अपघात नाही, यांनी अनेक लोकांचे खून केले, पचवलेत आणि यांच्या व्यवसायामध्ये अनेक गोरगरिबांच्या जमिनी यांनी खाल्लेल्या आहेत, ढापलेल्या आहेत आणि फक्त पोलीस आणि प्रशासनाला पाकिटाच्या वजाखाली वाकून हे सगळे उद्योग केले.
दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री जे आहेत ते पुण्यामध्ये आले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
तर जर योग्य दिशेने काम केलं नाही तर pune शहराचं नाव धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
या संबंधित मुलाचे वडील त्यांनी असा असा दावा केला की गाडी जी आहे तो ड्रायव्हरच चालवत होता, माझा मुलगा चालवत नव्हता.
लवेश नव्हता आणि जी मुलं अपघात झाली, जी ससूनच्या शवगृहात पंचनामे सुद्धा नाही झाले.
अग्रवाल बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दोन तरुणांचा आपल्या भरधाव गाडीने जीव घेतल्यानंतर हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये रोज नवे नवे खुलासे जे आहेत ते समोर येत आहे. आज सकाळी आंदोलन देखील केलं पुण्याच्या सीपी ऑफिसच्या सीपी ऑफिस. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. पुण्यातील कल्याणी नगर परिसरामध्ये अग्रवाल बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दोन तरुणांचा आपल्या भरधाव गाडीने जीव घेतल्यानंतर हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये रोज नवे नवे खुलासे जे आहेत ते समोर येत आहेत. आज आमदार रवींद्र धंगेकर हे जे काँग्रेसचे उमेदवार होते pune लोकसभेसाठी, त्यांनी आज नवे खुलासे जे आहेत काही केलेले आहेत. तुम्ही आज सकाळी आंदोलन देखील केलं पुण्याच्या सीपी ऑफिसच्या सीपी ऑफिसच्या बाहेर. काय नेमके आता नवीन खुलासे जे आहेत ते समोर येतात?
ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने तो अपघात झाला, तो अपघात झाल्यानंतर पोलिसांना माणुसकीचा कुठलाही लवेश नव्हता आणि जी मुलं अपघात झाली, जी ससूनच्या शवगृहात पंचनामे सुद्धा नाही झाले, तरी हा आरोपी घरी जाऊन बसला. म्हणजे पोलिसांचा निष्काळजीपणा याच्यामध्ये दिसून येतो. आणि एका केसमध्ये दोन दोन एफ I R फाडल्या जातात. म्हणजे पहिले एफ I R जो केला त्याच्यावर कोण पोलीस बोलतच नाहीत. जो एफ I R केला त्याच्यामध्ये त्रुटी होत्या आणि तपास अधिकारी डिफॉल्टर होते, ही वस्तुस्थिती सिद्ध झालेली आहे. आणि अशा वेळेला त्याच्यावर कारवाई केली पाहिजे हे आमचं मत आहे. पण बाकीचा जो विषय आहे हा तर आहे, त्याच्यामध्ये बरेच त्रुटी आहेत, पण अशा पद्धतीने जर तपास करत असतील आणि pune शहरामध्ये नाहक जीव जात असेल आणि पोलीस बाग्याची भूमिका आणि पाकिट संस्कृतीचा वापर करून जर अशा पद्धतीने जर लोकांना ट्रीट करत असतील तर pune शहराला काळीम आहे. आणि याच्यामध्ये अनेक विद्यार्थी आज pune शहरात येत आहेत. pune विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये मुलं काय शिकली तर पब पार्टी, मुलं काय शिकली तर अंमली पदार्थ, हा मेसेज घेऊन त्यांच्या घरी जाणार आहेत का? हे सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता पोलीस खातं जर योग्य दिशेने काम केलं नाही तर pune शहराचं नाव धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये विशाल अग्रवाल जे आहेत संबंधित मुलाचे वडील, त्यांनी असा असा दावा केला की गाडी जी आहे तो ड्रायव्हरच चालवत होता, माझा मुलगा चालवत नव्हता, असं त्यांनी आता दावा केलेला आहे. म्हणजे पुन्हा कुठेतरी पोलिसांनी जी पहिली एफ आय आर केली याच्यामुळेच हा दावा आता तो करतोय.
आता अगरवाल काय दावे करणार त्यात तथ्य नाही. मुलांनी आणि पोलिसांनी जो पंचनामा केला ह्याच्यामध्ये तो दारू पिला, गाडी चालवली, लोकांनी त्याला गाडीच्या बाहेर काढला, त्या सगळ्या शूटिंग्स आहेत.
आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीने पोलिसांनी त्यांना वाव दिला त्याचाच अर्थ की त्यांची मोरल पॉवर वाढली आणि त्यांनी त्या पद्धतीचे वक्तव्य सुरुवात करायला लागले. कारण कायदा विकत घ्यायची त्या अग्रवाल परिवाराला पहिल्यापासून माहिती आहे आणि हा कायदा विकत घेऊनच अशा पद्धतीने त्यांची वागणूक दिसते. याच्यामध्ये नुसतं ते हा अपघात नाही, यांनी अनेक लोकांचे खून केलेत, पचवलेत आणि यांच्या व्यवसायामध्ये अनेक गोरगरिबांच्या जमिनी यांनी खाल्लेल्या आहेत, ढापलेल्या आहेत आणि फक्त पोलीस आणि प्रशासनांना पाकिटाच्या वजाखाली वाकून हे सगळे उद्योग केले.
आपण वारंवार मागणी करताय की पुण्याचे जे आयुक्त आहेत त्यांची जी आहे ती बदली करण्यात यावी. मात्र काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री जे आहेत ते पुण्यामध्ये आले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, या सगळ्या प्रकरणातला त्यांनी खुलासा केलेला आहे. काय नेमकं एकंदरीत संबंधित
ज्यावेळी पुणेकर रस्त्यावर उतरले तेव्हा गृहमंत्र्यांना जाग आली. फक्त पोलिसांना सावरण्यासाठी ते इथं आले. ते दोन मृत व्यक्तींना कुठे सहाय्य काय त्यांना भर भरपाई बिरपाई असे काही दिली नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे ही दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यांना भरपाई द्यायला पाहिजे होती. आणि जे योग्य पद्धतीने जो हा तपास आहे हा भरकटलेला तपास ज्यांनी भरकटला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, पण असं काही दिसलं नाही. याच्यामध्ये पोलिसांची पाठ थोपटून ते निघून गेले.
हे सगळं संबंधित प्रकरण चालू असताना आपल्यामध्ये आणि दुसरे जे उमेदवार होते भारतीय जनता पक्षाचे मुरलीधर मोहोळ, आपल्यामध्ये ट्विटर युद्ध जे आहे ते रंगलं होतं. नेमकं हे सगळं प्रकरण काय होतं? तुम्ही म्हणत होतात की एफ आय आरमध्ये त्याची नोंद नाहीये, तो वेगळा ते कागद आहे, ते म्हणत एफ आय आरमध्ये त्याची नोंद आहे. नेमकं संबंधित प्रकरण काय?
कारण ते वकिलीचा अभ्यास करतात आता घरी, त्यामुळे त्यांना वकिलीचा अभ्यास मोठा आहे. जर बिल्डरांची बाजू ते घेत असतील तर मी जनतेची बाजू घेतली असेल, माझं चुकलं असेल त्याच्यामध्ये, पण त्यांची जर असेल तर त्यांनी त्याचा अभ्यास करावा. मी जे म्हणतो तेच आज पोलीस अधिकारी म्हणले की दोन दोन एफ I R झाले आणि जर या दोन दोन एफ I R एकत्र करून त्यांना काय अजून माहिती असेल तर त्यांनी त्या बिल्डरांना पुरवावेत असं माझं मत आहे.
म्हणजे जे मुरलीधर मोहोळांनी आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला अभ्यासाची गरज आहे, या अभ्यासाची नेमकी गरज आता कोणाला आहे?
आता हे ते आज कमिशनरांनी सांगितलं की काय चुका झाल्यात पोलिसांच्या, आणि जरी बिल्डरांच्या बाजूने येत असतील तर आनंद आहे, आम्ही आहे जनतेच्या बाजूने.
संबंधित सगळं जे प्रकरण आहे हे सगळं पब पासून सुरू झालं. त्यांनी अल्पवयीन मुलाला पबमध्ये दारू सर्व करण्यात आली, पब मालकांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. आणि आपण वारंवार जे आहे पब पबची जी नियमावली आहे ती बदलावी, त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी, या सगळ्या संदर्भामध्ये आपण पूर्वीपासून जे आहे पाठपुरावा करताय. या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी अंमली पदार्थांचा देखील याच्यामध्ये कुठेतरी हातभार असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
आता ह्या मुलाची जेव्हा टेस्ट घेतली त्याच्यामध्ये अंमली पदार्थ त्यांनी सेवन केलेलं असं लक्षात येतं. असे अनेक पुरावे अजून आले नाहीत, पण पोलिसांकडूनच असं कळतं की ते अंमली पदार्थ सेवन केलं. म्हणजे या पब पबमध्ये अंमली पदार्थ मिळतात आणि पबच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादेचं उल्लंघन करून त्या ठिकाणी दारू विक्री केली जाते. त्याचे नियम कुठले पाळले जात नाही आणि नियम का पाळत नाही तर पोलीस पाकिट संस्कृतीमुळे ते पाळले जात नाही, ते घाबरत नाही. आणि आजच ते मोर्चे काढतात, म्हणजे किती त्यांच्या मनामध्ये त्यांची will power, पैसे ची पॉवर दिसून येते. पण पुणेकरांचा जीव गेला याच्यावर कोण बोलत नाही. जे पबवाल्यांनी आज मोर्चा काढला त्यांनी जो दोन जीव गेले याच्यावर काही गोष्टी बोलल्या पाहिजेत ना.
खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये पुण्याचे आयुक्त जे आहेत त्यांनी ही गोष्ट जी आहे ती घडली नाही अशा प्रकारचं ते वक्तव्य केलेलं आहे. मात्र संबंधित जो मुलगा आहे त्याच्या टेस्टमध्ये कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल आढळलेलं नाही आहे असं जे आहे बातम्या समोर येत होत्या. मात्र तुम्ही आता म्हणताय की अंमली पदार्थांचं सेवन देखील त्यांनी केलेलं आहे, मोठा आणि गंभीर आरोप आहे.
C C T V check करा, ज्याचं ब्लड द्यायचं होतं त्याचं ब्लड दिलंच नाही. पोलीस मॅनेज होऊन दुसऱ्याचं ब्लड दिलं आणि त्या आरोपीचं ब्लड दिलंच नाही. म्हणजे पोलिसांनी किती हलगर्जीपणा केला हे लक्षात येतं आणि संशयास्पद म्हणून तो म्हणलं तपास अधिकारी गुन्हा दाखल केला.
एकंदरीत हे जे सगळं प्रकरण आहे, हे प्रकरण चालू असताना राजकारण करू नये असं अजय भोसले यांनी काल सांगितलं. त्यांच्यावर देखील याच एस के अग्रवालांच्या माध्यमातून गोळीबार करण्यात आला होता. मात्र या आता या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण होऊ लागले आणि हे राजकारण करू नये असं अजय भोसले यांनी वक्तव्य केले.
आता अजय भोसले मुख्यमंत्र्यांचे सहकारी आहेत, त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी.
मात्र तुम्ही ठाम आहात की पुण्याच्या आयुक्तांची बदली झाली पाहिजे?
मी लढणार आणि जिंकणार, शेवटी जनतेसाठीच लढणार आहे आपण आणि त्यांना बदली करायचाच भाग पाडू आपण. शेवटी जनतेने आपल्याला ताकद दिली, जनतेचा आपण कार्यकर्ता या नात्यानं आणि पुणेकर या नात्यानं माझी जबाबदारी ती पूर्ण करणार.
एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळे जे धागेदोरे आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत. मात्र रवींद्र धंगेकर जे आहेत, जे पुण्याचे लोकसभेचे उमेदवार होते काँग्रेसकडून, महाविकास आघाडीकडून, त्यांनी आता नवा दावा केलेला आहे की तो जो संबंधित अल्पवयीन मुलगा होता, विशाल अग्रवाल यांचा मुलगा, यांनी त्या ठिकाणी ड्रग्स म्हणजे अंमली पदार्थाचं देखील सेवन केलेलं आहे. आणि ह्याची पुढची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की पोलिसांनी त्याचं रक्त द्यायचं सोडून, त्याचं ब्लड चेकिंगला द्यायचं सोडून इतर माणसाचं ब्लड जे आहे, इतर व्यक्तीचं ब्लड जे आहे ते ब्लड चेकिंगसाठी दिलेलं आहे. खरं तर पोलीस जे आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये मॅनेज झालेले आहे असं आरोप जे आहे ते वारंवार रवींद्र धंगेकर यांच्याकडून होत होत होते. मात्र हे प्रकरण आता येत्या काळात कुठल्या दिशेला जाईल हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नवा गोप्यस्फोट जो आहे तो रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. तो म्हणजे असा की संबंधित जो अल्पवयीन मुलगा होता या मुलाचं ब्लड टेस्ट झालंच नाही, त्याच्याऐवजी दुसऱ्या मुलाचं जे आहे, दुसऱ्या व्यक्तीचं जे आहे ते ब्लड त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, pune.